बघा, एका इष्टिका चित्ती आकाराच्या भांड्याची धारकता 192 लीटर आहे. जर त्या भांड्याची लांबी व रुंदी अनुक्रमे 80 सेंटीमीटर, 60 सेंटीमीटर असेल तर भांड्याची उंची किती असा प्रश्न विचारला. लेकरांनो, 192 डाव्या साईडला हे लिटर आहेत. इथं भांड्याची लांबी आणि रुंदी अनुक्रमे दर्शवली 80 सेंटीमीटर, 60 सेंटीमीटर आणि प्रश्न विचारला उंची किती. एक गोष्ट लक्षात घेण्याजोगी इथं अशी की 1 लिटर म्हणजे 1000 मिली आणि हे 1000 मिली आणि 1000 सेंटीमीटर हे दोन मानक सारखे असतात. इथं एकक लिटर आहे, इथं हे माप सेंटीमीटर मध्ये आहे. म्हणून या 192 लिटरचे मिली लिटर मध्ये रूपांतरण करावं लागते. त्यासाठी 192 ला 1000 न गुणा किंवा 3 शून्य वाढवा. 80 गुणीला 60 गुणीला उंची. लक्ष द्या, आता 192 आणि त्यावर 3 शून्य इकडे येताना हे 80 आणि 60 भागीला स्वरूपात समोर उंची. लक्ष द्या, इथं या शून्यासाठी हा शून्य घालवा आणि हा भाग साहीन 3 18, एक उरला झाले 12, साहीन दोन्ही 12. लक्ष द्या, आता हे दोन शून्य या 32 वर म्हणजे उरलं काय तर 3200 आणि भागीला 80 सर समोर उंची. इथपर्यंत कळालं गणिताला इकडं वळत करू. लक्ष द्या, 3200 आणि त्याला भागीला 80, शून्याला शून्य घालवा. आता 320 आणि भागीला 8 उरले. हा भाग 8 चौक 32, त्यावर शून्य म्हणजे 40 सेंटीमीटर ही तुमची उंची. त्या इष्टिका चित्ती आकाराच्या भांड्याची उंची किती सर? तर 40 सेंटीमीटर हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.
इष्टिका चित्ती तसेच घनफळावरील उदाहरणे ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.